उसने घेतलेले पैसे परत न दिल्यानं अहिल्यानगर शहरातील बुरुडगाव रोड येथून तरुणाचं अपहरण केल्याची घटना घडली असून बुऱ्हाणनगरच्या कर्डिलेंसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. उसने घेतलेले पैसे न दिल्याने पैशाकरिता ट्रॅक्टर नेऊन तसेच न्यायालयात केस दाखल करून चौघांनी अक्षय म्हस्के याचे बुरुडगाव रोडवरील चाणक्य चौक येथून चारचाकी वाहनातून बळजबरीनं अपहरण केल्याची घटना घडली आहे. याबाबत सुनील म्हस्के यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, फिर्यादीचा मुलगा अक्षय याने साधारण 8 महिन्यांपूर्वी त्याचा मित्र प्रमोद म्हस्के याच्याकडून काही पैसे घेतले होते. अक्षय याने प्रमोद याला वेळेत पैसे न दिल्यानं प्रमोद हा अक्षय याला वारंवार दिलेले पैसे मागत होता. दिलेल्या पैशाच्या व्यवहाराकरिता प्रमोद याने फिर्यादीचा दुसरा मुलगा मनोज यांच्या नावावर असलेला ट्रॅक्टर घेऊन गेला. तरी देखील प्रमोद म्हस्के हा अक्षय याला पैसे मागतच होता. मात्र अक्षयने पैसे न दिल्यानं प्रमोद यांनी कोर्टात अक्षय याच्या विरुद्ध केस दाखल केली. त्यानंतर काही दिवसांनी कोर्टाचं पत्र घरी आल्याने या व्यवहाराबाबत फिर्यादी यांना माहिती झाली. तर 25 एप्रिल रोजी सकाळी अक्षय हा त्याचा मामेभाऊ निखिल जाधव यांच्यासह नगर येथे कामाकरिता गेला असता निखिल याने फोन करून फिर्यादी यांना कळवलं की आम्ही बुरुडगाव रोडवरील चाणक्य चौकात कामानिमित्त आलो असता आम्हाला प्रमोद म्हस्के, विजू कर्डिले राहणार बुऱ्हाणनगर आणि अन्य 2 अनोळखी इसमांनी शिवीगाळ आणि मारहाण केली व अक्षय यास बळजबरीनं गाडीत बसवून कुठेतरी घेऊन गेले. त्यानंतर काही वेळानं फिर्यादी यांना 9356925583 या मोबाईल नंबरवरून फोन आला. या फोनवरून अक्षयनं घाबरलेल्या आवाजात सांगितलं की मला विजू कर्डिले, प्रमोद म्हस्के आणि अन्य दोघांनी बळजबरीनं गाडीत बसवून डोंगरगण येथे घाटात आणून मारहाण केली, असं म्हणून फोन बंद केला. यावरून सुनील म्हस्के यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.